चला, GK नेहमी पळत राहतील. टार्गेट आहे 10,000 प्रश्नाचा, तेवढा नाही पण कमी याच्यात जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. याच्यामध्ये काय होणार आहे, तुम्हाला जी माहिती आहे समसामायिकी. आता काहीला वाटत असेल समसामायिकी काय आहे, याच्यामध्ये सगळं सामायिक आहे. समसामायिकी याच्यामध्ये सगळं सामायिक आहे. म्हणजे आता भाग 1 असे भरपूर व्हिडिओ तुम्हाला पडणार आहे, दिवसाआड असेल किंवा दररोज असेल. आणि हो, खास करून आमच्याकडं आता मी जे व्हिडिओ बनवणार आहे हा समजा एक वन लाईनरचा आहे. याच्यामध्ये प्रत्येक मुद्द्यावर मी प्रश्न घेतलेले आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो इतिहास असेल, भूगोल असेल, अर्थशास्त्र असेल, विज्ञान असेल, राज्यघटना व पंचायत राज असेल किंवा विविध देश विदेश परदेश सर्व घटकांचा याच्यामध्ये काय केलेला आहे समावेश केला. जास्तीत जास्त व्यवस्थित प्रश्न घेण्याचा मी याच्यामध्ये समावेश केलेला आहे. बाबा रे, पेन घे, वही घे आणि नोट्स बनव आणि त्याच्यामध्ये पण तू लिहू की समसामायिकाची एक नोट्स खास करून पोलीस भरती उपयुक्त प्रश्न आहे. त्याचबरोबर वनरक्षक बी याच्यामध्ये आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे GK GS असेल, हे कोणतीही स्पर्धा परीक्षा द्या, त्या स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला विचारले जाणारे प्रश्नच असतात आणि परीक्षेला येईलच असे मी काय करणार आहे, स्वरूप घेणार आहे. प्रत्येक घटकाचा मी प्रश्न घेतलेला आहे, म्हणजे तुम्हाला आताच मी सांगितलं कोणकोणते प्रश्न मी याच्यामध्ये ऍड केलेला आहे. आणि हो, जर कोणाला PDF लागत असेल तर मी तुम्हाला माझा नंबर देणार आहे, त्या नंबरवरती मला हाय पाठवा आणि तुम्हाला ही PDF नाही भेटणार. जे आमच्या प्रश्न हेच आहे, पण आमच्या भूषण सरांनी काय केलेलं आहे की याच्यावर जास्तीत जास्त काय केलेलं आहे, एका प्रश्नावर 2 2 3 3 4 प्रश्न काय केलेला आहे त्यांनी तयार केलेला आहे. आता मी जास्तीत जास्त तयार प्रश्न का नाही केले की काय होतं की व्हिडिओचा टाइम हा वाढतो आणि विद्यार्थी जास्त करून पाहत नाही, म्हणून मी काय केलं की ज्या कमी वेळेत जास्त प्रश्न देण्याचा काय केलेला आहे मी याच्यामध्ये तुम्हाला स्वरूप देणार आहे. मित्र हो, आता समसामायिकामध्ये सगळ्या घटकाची सुरुवात आपण इतिहास, भूगोल, अर्थशास्त्र, विज्ञान, राज्यघटना, पंचायत राज, त्याचबरोबर विविध आपण गोष्टी पाहणार आहोत. हे बा मित्र हो, व्हिडिओ तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ स्किप न करता आपल्या आयुष्याचा अर्धा तास एक तास आपण कुठेतरी वाया घालतो, ते वाया फक्त याच्यावर घाला, नक्की तुमचा फायदा होईल. प्रत्येक घटकाचा याच्यामध्ये मी असेच तुम्हाला प्रश्न देत राहील. मला कमेंट्स मध्ये नक्की सांगा की सर ही सिरीज चालू द्या शेवटपर्यंत, जोपर्यंत तुम्ही भरती होत नाही तोपर्यंत आपण ती गोष्ट चालू ठेवू. चला मित्र हो, सुरुवात करूया आपल्या विषयाला.
पहा, प्रश्न व्यवस्थित दिसतो, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. एकदा सेटिंग करून घ्या बरोबर. हा चालू बरोबर, अक्षर दिसणं महत्वाचं आहे. माझं तोंड महत्वाचं नाही, हे प्रश्न महत्वाचे आहे. समजून राहिला? चला सर्वांना लक्ष द्या. हा, इतिहास गोष्टीबद्दल आपण काय करणार आहोत, चर्चा करणार आहोत. बघा, पहिला प्रश्न असा आहे की मीर कासिम ऐवजी ब्रिटिशांनी कोणाला बंगालच्या नवाबपदी बसवलेलं आहे? पहा, सरांनी याच्याबद्दल सांगितलेलं आहे की ज्यावेळेस प्लासीची लढाई झाली, प्लासीच्या लढाईच्या नंतर याच्यामध्ये सरांनी व्यवस्थित लिहून दिलेलं आहे या स्पेसमध्ये, म्हणून मी डायरेक्ट डायरेक्ट प्रश्नाला घेणार आहे. मीर कासिम ऐवजी ब्रिटिशांनी कोणाला बंगालच्या नवाबपदी बसवले? याचं उत्तर होतं मीर जाफर. कोण होता? मीर जाफर. मीर जाफर असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की मीर जाफर यांना बंगालच्या नवाबपदी बसवलं होतं, कोणी बसवलं होतं? ब्रिटिशांनी बसवलं होतं. आणि कोणाच्या ऐवजी बसवण्यात आलं होतं असा जर तुम्हाला प्रश्न केला तर मीर कासिम ऐवजी काय केलं, त्याला बसवण्यात आलं होतं. कोणाला? मीर जाफरला. नंतरचा प्रश्न आहे, दुसऱ्या फ्रेंच इंग्रज युद्धात, यानी की त्याला याला बी कर्नाटक युद्ध म्हणतात. दुसऱ्या फ्रेंच इंग्रज युद्धात कर्नाटकात फ्रेंचांचा पराभव नष्ट करण्याचे महत्वपूर्ण काम कोणी केले आहे? तर रॉबर्ट क्लाइव्ह. कोणी केलेले आहे? Robert Clive. Robert Clive हा फ्रेंच इंग्रज युद्धात कर्नाटकात फ्रेंचचा पराभव नष्ट करण्याचे काय केलेलं आहे? महत्वपूर्ण काम केलेलं आहे. कोणी? रॉबर्ट क्लाइव्हने. पहा, लक्ष द्यायचा, पहा व्यवस्थित चालू आहे ना? हा, लक्ष द्या. राष्ट्रीय काँग्रेसच्या सर्वात युवा अध्यक्षपदी कोणाची निवड झाली होती? ती मौलाना अब्दुल कलाम आझाद. कोणाची? मौलाना अब्दुल कलाम आझाद. केव्हा? तर 1923 रोजी. असाही प्रश्न केला जातो, राष्ट्रीय काँग्रेसच्या सर्वात युवा अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? मौलाना अब्दुल कलाम यांची निवड करण्यात आली होती. केव्हा? 1923. चला समोरचा, मोहमेडन अँग्लो ओरिएंटल स्कूलची स्थापना कोठे झाली असा प्रश्न तुम्हाला विचारला तर अलीगड. कुठं? अलीगड. मोहमेडन अँग्लो ओरिएंटल स्कूलची स्थापना कुठे झाली? याच्यामध्ये भूषण सरांनी ऍड दिलेला आहे, भरपूर प्रश्न दिलेला आहे. फक्त मला हाय पाठवा, तुम्हाला तीच पीडीएफ भेटेल जे भूषण सरांनी घेतलेली आहे. बघा, त्याचबरोबर कोणत्या देशाच्या आक्रमक विरुद्ध हिंदी शिपायांची समुद्र पर्यटन करण्यास नकार दिला? कोणत्या देशाच्या आक्रमण विरुद्ध बर का की हिंदी शिपायांनी समुद्र पर्यटन करण्यास नकार दिला? तर ब्रह्मदेशावरील मोहीम. आणि ब्रह्मदेशावरील मोहीम केव्हाची आहे असा प्रश्न तुम्हाला केला की तुम्ही मारायचं उत्तर 1824. आणि त्याचबरोबर समोरचा प्रश्न, 1857च्या उठावात, 1857च्या उठावादरम्यान सम्राट बहादूर शाह सर्वात विश्वासू सल्लागार कोण होता असा प्रश्न केला तर हकीम अशन म्हणजे अशनुल्ला. आता पहा, हकीम अशन अशनुल्ला द्वितीय हा 1857च्या उठावादरम्यान सम्राट बहादूर शहाचा सर्वात विश्वासू काय होता? सल्लागार होता. कोण? हकीम अशनुल्ला. पण नंतर मुंबईत पहिले इंग्रजी साप्ताहिक बॉम्बे हेराल्ड. पा बॉम्बे हेराल्ड सरांनी यांना सांगितलंच आहे. बॉम्बे हेराल्ड कोणी सुरुवात केली? हा, याच्याबद्दल मी पण सांगून देतो जमसिकी. कधीपासून सुरू करण्यात आली बॉम्बे हेराल्ड? बॉम्बे हेराल्ड कुठे? मुंबई. मुंबईत पहिले इंग्रजी साप्ताहिक बॉम्बे हेराल्ड कधीपासून सुरू करण्यात आले? तर 1789 दिसत असेल सर्वांना, 1789 याचं काय आहे? उत्तर आहे. चला तर मग समोरचा प्रश्न. 1852 साली स्थापन झालेल्या बॉम्बे असोसिएशन संस्थेचे संस्थापक कोण? नाना जगन्नाथ शंकर सेठ. कोण आहे? नाना जगन्नाथ शंकर सेठ हे कोण आहे? तर बॉम्बे असोसिएशन संस्थेचे काय आहे? संस्थापक आहे. बॉम्बे असोसिएशन संस्थेचे संस्थापक कोण आहे? नाना शंकर सेठ. आणि कधी स्थापन झाली? तर 1852. असाही प्रश्न तुम्हाला केला जाऊ शकतो. पहा, नोट्स घ्या, वही घ्या आणि काय करा, लिहा आणि लिहायला सुरुवात करा. काय होईल भविष्यात तुमचा नक्की फायदा होईल बाबा. चला समोरचा प्रश्न. रेग्युलेटिंग ऍक्ट कधी पास करण्यात आला? 1773. नेहमी प्रश्न हा असतो. रेग्युलेटिंग ऍक्ट कधी पास करण्यात आला? 1773. कधी पास करण्यात आला? 1773. नंतरचा प्रश्न आहे, शोर कमिटी कोणत्या प्रकरणाशी संबंधित? व्हेरी IMP प्रश्न हा. हा नेहमी पोलीस भरतीला प्रश्न असतो बरं का. कोणता? शोर कमिटी कोणत्या प्रकाराशी संबंधित होती? तर कामागाटा मारू. काय म्हणसाल? कामागाटा मारू. शोर कमिटी कोणत्या प्रकाराशी संबंधित होती? कामागाटा मारू. पहा भारतीय राष्ट्रवाद, पहा नंतरचा प्रश्न, भारतीय राष्ट्रवादाला आध्यात्मिक आधार कोणी दिला? आध्यात्मिक म्हटलं आपण, कोणता म्हणला? आध्यात्मिक आधार कोणी दिला? तर तो दिला भारतीय राष्ट्रवादाला आध्यात्मिक आधार अरविंद घोष यांनी आध्यात्मिक आधार दिला. तर कोणी? अरविंद घोष. चला समोरचा प्रश्न पहा. आता पहा, एवढे प्रश्न इतिहासाचे होते. 100% प्रत्येक घटकाबद्दल, प्रत्येक मुद्द्याबद्दल मी काय करणार आहे, तुम्हाला माहिती देणार आहे. बाबा माय बापो, तयारी करायची म्हणलं तर मन लावून करा, नाहीतर तयारी करू नका. कारण की काय होतं, निव्वळ गर्दा करून पळायच्या वेळेस पळतो, पण जो खरा मेहनत करणारा असतो तोच मागे राहतो. काय होतं की त्याला एखाद्या वेळेस फिजिकल मध्ये कमी जास्त होतो, तो अपात्र होतो. ज्याची बुद्धीच चालत नाही तो टॉप फिजिकल मारतो, पेपरला 32-35 मार्क घेतो. बाबा जर मार्क घ्यायचे असेल फिजिकल सोबत अभ्यास पण ठेव आणि ह्या अभ्यासाचा तू जर व्यवस्थित वापर केला तर नक्की तुझा फायदा होईल. बघा नंतरचा प्रश्न भूगोल.
त्या घटकावर आपण चर्चा करणार आहोत. केदारनाथ ज्योतिर्लिंग भारताच्या कोणत्या राज्यात आहे? तर उत्तराखंड. आणि महाराष्ट्रात ज्योतिर्लिंग म्हटले तर 5 महाराष्ट्रामध्ये काय आहे ज्योतिर्लिंग. सरांनी 5 ज्योतिर्लिंगाबद्दल काय दिलेली आहे पीडीएफ मध्ये माहिती दिलेली आहे. व्हिडिओ लॉंग होतो ना त्याच्यामुळं. केदारनाथ ज्योतिर्लिंग भारतात कोणत्या राज्यात आहे? तर उत्तराखंड. प्रश्न परीक्षेला येईल अशा दृष्टिकोनातून घेतलेला आहे. नंतर कोणते बंदर स्वातंत्र्यानंतर सर्वात पहिले विकसित झाले? कांडला. कोणते झाले? कांडला. आणि हे कुठं आहे? तर गुजरात. कुठं आहे? गुजरात. ध्यानात घ्यायचं, कुठे आहे? तर गुजरात. कोणते बंदर स्वातंत्र्यानंतर सर्वात पहिले विकसित झाले? तर कांडला बंदर. नंतरचा प्रश्न आहे, राज्याची घनता सध्या किती आहे? सध्या पण घेतलेला आहे 370 चौरस किमी. राज्याची घनता किती आहे? 370 चौरस किमी. लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्रात देशात कितवा क्रमांक लागतो? आता काही लोकांना वाटतं की या आम्हाला गोष्टी माहिती आहे. जो नवीन करतो फिजिकल चांगला आहे फक्त त्याच्यासाठी खास करून, आणि जुन्यासाठी बी काही प्रश्न IMP आहे, अर्धा तास कुठं नाही जात, ते फक्त याच्यावरती. लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्र देशात कितवा क्रमांक लागतो? तर दुसरा क्रमांक लागतो. काय लागतो? दुसरा क्रमांक लागतो. लक्षात घ्या. चला समोरचा प्रश्न, क्षेत्रफळानुसार महाराष्ट्र देशात कितवा क्रमांक लागतो? क्षेत्रफळानुसार कितवा? तर तिसरा. सरांनी सांगितलेलं होतं की पहिला जो आहे राजस्थान, दुसरा आहे मध्य प्रदेश, असं सरांनी सांगितलं होतं. त्यांचं पीडीएफ मी तुम्हाला देऊन टाकेल, ज्याला लागेल त्याला मी एक हाय पाठवा, पीडीएफ भेटून जाईल. बाबा महाराष्ट्र राज्याचे एकूण क्षेत्रफळ किती? आता बेसिकचा आहे, मग तुम्हाला माहिती आहे बेसिक पासून ऍडव्हान्स मध्ये मी काय करणार आहे, तुम्हाला प्रश्न देत राहणार, उत्तर देत राहणार. तर 307,713 चौरस किमी महाराष्ट्राचे काय आहे? क्षेत्रफळ आहे. त्याचबरोबर आता यांच्याबरोबर भरपूर सांगू शकतो मी, पण काय होतं व्हिडिओचा टाइम वाढतो. हा, भारतातील सर्वात मोठा सिंचन कालवा कोणता? तर इंदिरा गांधी सिंचन कालवा. कोणता आहे? इंदिरा गांधी सिंचन कालवा भारतातील सर्वात मोठा कालवा जर म्हटलं तर. महाराष्ट्रातील पहिली सैनिकीय शाळा कुठे आहे? तर महाराष्ट्रातील पहिली सैनिकीय शाळा ती आहे सातारा. कुठे आहे? सातारा. समजून राहिला असेल तुम्हाला बाबा, माय बापो लक्षात घ्या. चला समोरचा प्रश्न, गोबीच्या वाळवंटात आढळणाऱ्या मऊ मातीच्या मैदानाला काय म्हणतात? नेहमी प्रश्न येतो, ही जी मऊ माती आहे या मऊ मातीच्या मैदानाला काय म्हणतात? लोयस म्हणतात. तर गोबी वाळवंट जर म्हटलं तर चीन मध्ये आहे. कुठे आहे? चीन मध्ये आहे. आणि त्याचबरोबर समोरचा प्रश्न, केरळच्या किनारपट्टीला काय म्हणतात? मलबार. हा प्रश्न नेहमी येतो. अरे केरळच्या किनारपट्टीला काय म्हणतात? मलबार म्हणतात. त्याचबरोबर अरे पूर्णा नदीवरील जलविद्युत प्रकल्पाचे नाव काय आहे? तर येळदरी. पूर्णा नदीवरील जलविद्युत प्रकल्पाचे नाव काय आहे? येळदरी. तुम्हाला येळदरी जर म्हटलं, पूर्वी हिंगोली, आता कुठं? परभणी. कुठं? परभणी. लक्षात घ्या. त्याचबरोबर तुम्हाला सांगितलं जलविद्युत प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात कापसाचे कोठार म्हणतात? जलविद्युत प्रकल्प महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात कापसाचे कोठार, हा प्रश्न नेहमी असतो बाबा, लक्षात घे, त्याचं उत्तर यवतमाळ. चला तर मग समोरचा प्रश्न, माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वोच्च शिखर कोणत्या पर्वत रांगेत आहे? तर ग्रेटर हिमालय. हा प्रश्न नेहमी येतो. कोणता? माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वोच्च शिखर कोणत्या पर्वत रांगेत आहे? तर ते आहे ग्रेटर हिमालय. नंतरचा प्रश्न, अरे क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा जर तुम्हाला विचारलं बाबा तर अहमदनगर. काय म्हटलं तुम्हाला मी? अहमदनगर हे ध्यानात ठेवा. याच्यापैकी एक तुम्हाला तीन तरी प्रश्न आरामशीर विचारणार आहे. अशी मी लगभग 100 ते 125 पीडीएफ तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. चाल बाबा समोर चाल. चला, राज्यघटना आणि पंचायत राज बद्दल तुम्हाला मी म्हटलं ना, जेवढे मुद्दे आहे त्यापैकी दोन दोन तीन तीन प्रश्न 100% तुम्हाला विचारला जाऊ शकते. कशाला? पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, इतर कोणतीही स्पर्धा परीक्षा असू द्या, तुम्हाला प्रश्न म्हणजे विचारला जाऊ शकतो. पहा, राज्यघटनाबद्दल तुम्हाला पंचायत राज बद्दल पहा, 18व्या लोकसभेचे सभापती कोण आहे? लिहून घ्यायचं, ओम बिर्ला. कोण आहे? ओम बिर्ला. 18व्या लोकसभे सभापती ओम बिर्ला. अरे बाबा, महाराष्ट्र हे निर्मिती क्रमानुसार देशातील कितवे राज्य आहे? तर 14वे राज्य आहे निर्मितीनुसार. आणि तुम्हाला पण माहिती असेल महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली, कमेंट्स मध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला सांगितलं की अरे विधानसभा सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षांचा? तर 5 वर्ष. किती वर्षांचा आहे? 5 वर्ष. कोणाचा? विधानसभाचा. सरांनी विधानसभा बद्दल बी सांगितलं, सदस्य संख्या, विधान परिषद सांगितले, लोकसभा सांगितले, राज्यसभा सांगितले, भरपूर सांगितलं आहे सरांनी, तुम्हाला पीडीएफ मध्ये भेटून जाईल. बाबो लक्षात घे. राज्यसभा सदस्यांचा कार्यकाल किती वर्षांचा आहे? 6 वर्ष. राज्यसभा सदस्यांचा कार्यकाल 6 वर्ष आणि विधानसभाचा जर म्हटलं तर 5 वर्ष, ध्यानात घ्या. चला बाबा समोरचा प्रश्न, समोरचे प्रश्न घेतले. आणीबाणीच्या काळात देशात वास्तविक प्रमुख कोण असतो? तर राष्ट्रपती आणीबाणीच्या काळात. त्याचबरोबर नंतरचा प्रश्न आहे, राष्ट्रीय मागास वर्ग आयोगाची स्थापना कोणत्या घटना दुरुस्तीद्वारा करण्यात आली? 102. सरांनी याच्याबद्दल मी सविस्तर माहिती सांगितलेली आहे, पण मी प्रश्न काय दिला की राष्ट्रीय महामार्ग संवर्ग आयोगाची स्थापना कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आली? तर 102वी, लक्षात ठेवा. IMP, मी फक्त IMP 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 प्रश्न घेतलेले आहे, व्हेरी इम्पॉर्टंट. चला, घटना दुरुस्ती भारत सरकारला कायद्याचा सल्ला कोण देतो? तर तो महान्यायवादी. घटना दुरुस्ती भारत सरकारला जो कायद्याचा सल्ला देतो तो कोण देतो बाबा? तर महान्यायवादी. पा, सार्वभौमत्व व अखंडता याचे संरक्षण करण्याची तरतूद कोणत्या भागात आहे? तर मूलभूत कर्तव्य. सरांनी सार्वभौमत्व अखंडता याचे संरक्षण करण्याची तरतूद कोणत्या भागात आहे? तर बाबा मूलभूत कर्तव्य. चला तर मग समोरचा घटक घ्या. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या कार्याचा विस्तार करण्याचा जो अधिकार आहे तर तो कोणास आहे? संसदेस आहे. पहा, केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या कार्याचा विस्तार कोणाला अधिकार? तो कोणाला आहे? संसदेस आहे. बघा, हा प्रश्न 100% तुम्हाला विचारला जातो. IMPI नेहमी प्रश्न येतो. जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांना कोणत्या पदाचा दर्जा असतो? तर तो असतो बाबा राज्यमंत्र्याचा दर्जा असतो. ए बाबा, जिल्हा परिषदेचा सचिव म्हणून कोण कार्य पार पाडतो? काय म्हटलं? जिल्हा परिषदेचा सचिव म्हणून कोण कार्य पार पाडतो? तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी. जिल्हा परिषदेचे सचिव म्हणून तुम्हाला ध्यानात घ्यायचा आहे. म्हणून कोण कार्य पार पाडतो? उपमुख्य कार्यकारी अधिकारी. ए दादा, उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांची नेमणूक करताना जो राष्ट्रपती आहे भारताच्या या आणि संबंधित घटक राज्यांचा सरन्यायाधीश व राज्यपाल यांचा तो काय करतो? सल्ला घेतो. कुणाचा सल्ला घेतो? तो घेतो सरन्यायाधीश आणि राज्यपाल यांचा काय करतो? सल्ला घेतो. कशासाठी? उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशाची नेमणूक करताना राष्ट्रपती यांचे काय करतो? सल्ला घेतो. चला बाबा समोर चाल. पहा, अर्थशास्त्र या गोष्टीवर आपण काय करणार, तुम्हाला प्रत्येक मुद्दा दिला आहे, एक तरी प्रश्न तुम्हाला प्रत्येक मुद्द्यातला एक एक किंवा आता 5-6 मुद्दे आहे तर 7, 8, 9 एका पीडीएफ मध्ये प्रश्न असणारच आहे. असे मी भरपूर पीडीएफ तुम्हाला देणार आहे. केंद्र सरकारने व्यक्तीच्या उत्पन्नावर बसवलेल्या कराला कोणता कर म्हणतात? तर प्राप्तिकर किंवा आयकर म्हणतात. कोणता कर म्हणतात? प्राप्तिकर किंवा आयकर म्हणतात. ए दादा, चला समोरचा प्रश्न. ब्रिटिश शासनाविरुद्ध वैचारिक लढा देऊन आर्थिक जनजागृती जी घडवून आणण्यासाठी Poverty and British Rule in India हा जो ग्रंथ आहे तर कोणी लिहिला असा प्रश्न केला तर दादाभाई नौरोजी उत्तर मारायचं. काय मारायचं? दादाभाई नौरोजी. अय, पहिल्या नियोजन मंडळाचे उपाध्यक्ष कोण होते? हा नेहमी प्रश्न येतो. गुलजारी लाल नंदा. कोण? गुलजारीलाल नंदा. जिल्हा नियोजन मंडळाचे उपाध्यक्ष कोण होते? तर ते गुलजारीलाल नंदा. चला बाबा समोर चाल. पहा, चलन फुगवटा नियंत्रित करण्यासाठी कोणती उपाययोजना करतात? व्यवस्थित दिसून राहिले सर पहा एकदा. हा पहा, चलन फुगवटा नियंत्रित करण्यासाठी कोणती उपाययोजना करतात? व्यवस्थित चालू आहे ना? तर ती आहे सरकारी कर्ज वितरण थांबवणे. काय करणे? सरकारी कर्ज वितरण थांबवणे. कोणी? चलन फुगवटा नियंत्रण जर म्हटलं तर सरकारी कर्ज वितरण थांबवणे. सरळ सरळ तुम्ही काय करायचं, ट्रिक मारायची त्याला. अरे बाबा, केंद्र सरकारला विविध मार्गाने जे उत्पन्न मिळते ना त्याला म्हणतात महसुली उत्पन्न. कोणता? महसुली उत्पन्न. केंद्र सरकारला जो विविध मार्गाने उत्पन्न मिळतो त्याला महसुली उत्पन्न म्हणतात. त्याच्यानंतर अरे शेतकऱ्यांना दीर्घ मुदतीचे कर्ज किती कालावधीसाठी मिळते? तर ते आहे 5 वर्षापेक्षा अधिक काळासाठी शेतकऱ्याला काय मिळते? शेतकऱ्यांना दीर्घ मुदतीचे कर्ज काय केलं जातं? दिल्या जातं. लक्षात ठेवायचं, म्हणजे 5 वर्षापेक्षा अधिक काळ लक्षात घ्यायचं. चला समोर दादा, आयात निर्यात बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1 जानेवारी 1982. 1 जानेवारी 1982. कोणती? आयात निर्यात बँकेची स्थापना. आयात निर्यात लक्षात ठेवा, कोणती? आयात निर्यात बँकेची 1 जानेवारी 1982 साली. त्याचबरोबर स्थैर्यासह आर्थिक वृद्धी हे कोणत्या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट होते? ते होते चौथी. कोणती योजना? चौथी. म्हणजे स्थैर्यासह आर्थिक वृद्धी म्हणजे याच्यासोबत काय होतं? चौथी योजना काय होती याच्या संबंधित आहे. आणि राष्ट्रीय उत्पन्न कोण जाहीर करते असा तुम्हाला प्रश्न केला, केंद्रीय सांख्यिकी संस्था हा प्रश्न येतो. केंद्रीय सांख्यिकी संस्था काय जाहीर करते? ती राष्ट्रीय उत्पन्न जाहीर करते. राष्ट्रीय उत्पन्न कोण जाहीर करतो? तर बाबा उत्तर मारायचा केंद्रीय सांख्यिकी संस्था. समजत असेल, आशा करतो तुम्हाला समजेल. समजतो. चला विज्ञान या घटकाशी तुम्हाला मी सांगितलं प्रत्येक मुद्द्यावर मी प्रश्न आहे आणि अशीच प्रश्न तुम्हाला राहणार. फायदा तुमचा नक्की आहे बाबा, फक्त तुमच्यासाठी खास. पहा, IIT गुवाहाटीच्या संशोधकांनी कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे चालणाऱ्या इलेक्ट्रिकल वाहनासाठी कोणते उपकरण विकसित केले? तर स्मार्ट इंजिनियर. कोणते? स्मार्ट इंजिनियर. कोणी? IIT गुवाहाटीच्या संशोधकांनी. म्हणजे जे कृत्रिम बुद्धिमत्तेवर चालणाऱ्या इलेक्ट्रिकल वाहनाची काय केले त्यांनी, म्हणजे कोणतं अपघात गिपघात व्हायचं अगोदर ते काय करणार, ते सिग्नल देणार आणि सगळ्या गोष्टी काय होईल, टाळणार आहे. Carbon dioxide, carbon monoxide, sulphur dioxide, लक्ष द्या, carbon dioxide, carbon monoxide, sulphur dioxide, अरे नायट्रिक ऑक्साईड, क्लोरोफ्लोरोकार्बन इत्यादी घटकामुळे कोणते प्रदूषण होते? तर वायू प्रदूषण होते. कोणते प्रदूषण होते? वायू प्रदूषण. कोणामुळं? Carbon dioxide, carbon monoxide, sulphur dioxide, अरे नायट्रिक ऑक्साईड, क्लोरोफ्लोरोकार्बन इत्यादी घटकामुळे कोणते प्रदूषण होते बाबा? वायू प्रदूषण होते. कोणते प्रदूषण होते? वायू प्रदूषण. लक्षात घ्यायचा. समोरचा प्रश्न, आता एखाद्या वेळा तू गेला, नाली गेली खा साफ करायला, जर अभ्यास नाही केला तर नाली साफ करणार, बाकी दुसरं काहीच नाही. हा, मग काय करशील? गोताखोर होशील. काय होशील? गोताखोर. सुळुकती मारशील विहिरीत, हा, गाळ काढशील. गोताखोर कोणत्या गॅसेचा उपयोग श्वास घेण्यासाठी करतात? तर ऑक्सिजन व हिलियम. कशाचा? ऑक्सिजन व हिलियम. कोण? गोताखोर म्हणजे काय, जे समुद्रामध्ये काही संशोधन करायचं असेल तर ते काय करतात की ऑक्सिजन व हिलियमचा श्वास घेण्यासाठी याचा काय करतात? उपयोग करतात. बाबा, जीवाश्म इंधनाच्या ज्वलनामुळे कोणत्या वायूचे प्रमाण वाढते? कोणत्या? जीवाश्म इंधनाच्या ज्वलनामुळे. कोणाच्या? जीवाश्म इंधन त्याला म्हणतात. या कोणता वायूचे प्रमाण वाढते? हायड्रोजन. कोणाच्या? हायड्रोजन म्हणायचं. उत्तर काय म्हणशील? हायड्रोजन. पा मार्बल म्हणतात आपण, काय म्हणतो? मार्बल म्हणजे संगमरवर. संगमरवर हे रासायनिक दृष्ट्या काय आहे? प्रश्न येतो, नाहीतर जो प्रश्न का वाचतो ना पोलीसच्या इथून माग सांगा, तुमच्या मायच्यान सांगा, प्रश्न विचारायला नाही का? हा प्रश्न विचारते ना, म्हणून तर मी घेऊन राहिलो. कॅल्शियम कार्बोनेट काय म्हणतात त्याला? कॅल्शियम कार्बोनेट काय म्हणतात? संगमरवर या रासायनिक दृष्ट्या काय आहे? Calcium carbonate. बाबा डेटॉल साबण घे आणि आंघोळीला जाय, थंड्या पाण्यानं कर जरा, हिवाळा सुरू. डेटॉल साबणामध्ये मुख्य घटक कोणता असतो? डेटॉल साबणामध्ये असतो ना साबण, साबण न्हावून हाणतो, आंघोळ गिंघोळ करत नाही का ते साबण. डेटॉल साबणामध्ये मुख्य कोणता घटक असतो? तर क्लोरोझायलनॉल. काय म्हणलं मी? क्लोरोझायलनॉल. लक्षात घ्यायचं, असं लक्षात घ्यायचं. हं, काही असं नको नाही ध्यानात असं नॉल. हा संपला साबण नॉल, आण करू दे आंघोळ, चाल परत. वायू प्रदूषणाला आळा घालण्यासाठी हरित फटाके विकसित करण्यासाठी संस्था कोणती? वैज्ञानिक व औद्योगिक संशोधन परिषद. ध्यानात घ्या, वायू प्रदूषणाला आळा घालण्यासाठी हा जे हरित फटाके विकसित करणारी संस्था आहे त्या वैज्ञानिक औद्योगिक संशोधन परिषद. वनस्पती कशाच्या स्वरूपात अन्न संचय करतात? हा प्रश्न नेहमी येतो, IMP नेहमी. वनस्पती कशाच्या स्वरूपात अन्न संचय करतात? तर ते स्टार्च. हा प्रश्न असतो. वाचलेला माझ्या विद्यार्थी हो, तुम्हाला माहिती वाचल्याच्या नंतर कळणारच हा प्रश्न. चला बाबू समोरचा घे. विविध विविध देश विदेश प्रदेश सगळं मिक्स. पहा लक्ष द्या, भारताचे बोधचिन्ह कुठल्या स्तंभावरील सिंहाची प्रकृती आहे? तर सारनाथ. तुम्हाला वाटत असेल मी नेहमी वाचेल आहे, पण रिव्हिजन होईल, ध्यानात होईल, कन्फ्युजन होणार नाही आणि नवीन विद्यार्थ्याला नक्की फायदा होईल. पहा अझलन शाह कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? हा प्रश्न नेहमी येतो. तर हॉकी. अझलन शाह म्हणलं तर हॉकी, अझलन शाह कप म्हणलं तर हॉकी ध्यानात घ्यायचा. जागतिक शिक्षक दिन कधी साजरा केला जातो? 5 ऑक्टोबर. कधी साजरा केला जातो? 5 ऑक्टोबर. ध्यानात घ्यायचा, 5 ऑक्टोबर साजरा केला जातो. चला समोरचा प्रश्न भाऊ.
पहिल्या भारतीय अंतराळवीराचे नाव काय? राकेश शर्मा. प्रश्न येतो, राकेश शर्मा. आणि त्याचबरोबर भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? राजीव कुमार. व्हेरी IMP प्रश्न. हा कोण आहे? ग्रॅमी पुरस्कार येतोच, विचारला जातो म्हणजे जातोच. ग्रॅमी पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? संगीत. कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? ते आपण गाणं म्हणत नाही का ते संगीत एखादा, दुःख अडवायला उमऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. संगीत म्हणलं ना मी, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मित्र असणं महत्वाचं आहे, कारण मित्र असलं सगळ्या गोष्टी असतात. मित्राच्याच हुनरमध्ये माणूस सक्सेस होतो, ध्यानात घ्या. हा, नाही तर भाऊ चालाय तुझा भीगे होठ तेरे प्यासा दिल मेरा. चला पुढं, देशातील विद्युत वर ए मागे घे, देशातील विद्युत वर चालणारी पहिली ट्रेन कधी सुरू झाली असा प्रश्न तुम्हाला केला तर 3 फेब्रुवारी 1925, बॉम्बे VTT Kurla, Bombay VTT Kurla. म्हणजे 3 फेब्रुवारी 1925 विद्युत वर चालणारी देशातील पहिली चालणारी असे म्हटलं तर 100% तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. अशा दृष्टिकोनातून बाबा प्रश्न घेतलेला आहे. चला, जगातील सर्वात मोठे कारंजे कोठे बनले? तर दुबई. कारंजे कुठे आहे? दुबई. इंस्टाग्रामला 2024 मध्ये किती वर्ष झालीत? जानू सोना पिलू 14 वर्षे बितली. इंस्टाग्रामला किती? 14 वर्ष बितली. हा, 2024 मध्ये. 5 सीबीआय चे बोधवाक्य काय आहे? अरे उद्योग निष्पक्षपातीपणा सचोटी, निक्षपातीपणा सचोटी हे काय आहे? सीबीआय चे बोधवाक्य आहे. अरे जगातील सर्वाधिक उंच पर्वत कोणता? तर तो आहे माउंट एव्हरेस्ट. प्रश्न विचारला नवीन साठी बी. हा, चला समोरचा प्रश्न घे बाबा. कोणत्या शहराचा समावेश जगातील 2 खंडात होतो? इस्तांबुल. काय होतो? इस्तांबुल. 100% प्रश्न येतो म्हणून घेतलं आणि घेणार, सुरू ठेवणार. याच्या मी म्हणतो 10 पोरांनी मी पाहिलं, 10 पैकी 5 बी लागले. अरे देवा, लई काम चांगलं झालं. स्टॅच्यू ऑफ लिबर्टी हा पुतळा कोणत्या शहरात आहे? न्यूयॉर्क. कोणत्या आहे? न्यूयॉर्क. कोणत्या शहरात आहे? न्यूयॉर्क. कोणता? स्टॅच्यू ऑफ लिबर्टी हा प्रश्न विचारला जातो तर न्यूयॉर्क देशात शहरात आहे. अरे चीनची स्थापना केव्हा झाली? 1 ऑक्टोबर 1949 रोजी. आणि वायुसेना दिवस कधी साजरा करतात? तर 8 ऑक्टोबर रोजी वायुसेना दिवस, 8 ऑक्टोबर. चला, महात्मा गांधीजींना महात्मा पदवी कोणी दिली? अरे रवींद्रनाथ टागोरनं म्हटलं महात्मा गांधींना महात्मा पदवी दिली रवींद्रनाथ टागोरने. आणि भूमध्य सागराची किल्ली कशाला म्हणतात? जिब्राल्टरची खाडी. कोणती खाडी? जिब्राल्टरची खाडी. बाबा लोक काय म्हणतील याचा विचार करू नको, तुला तुझा ध्येय साध्य करायचा याच्यासाठी फक्त मेहनत घे. म्हणून सांगतो, अरे निंदेला घाबरून आपलं ध्येय सोडू नका, निंदेला घाबरून आपलं ध्येय सोडू नका, कारण आपलं ध्येय साध्य होताच निंदा करणाऱ्या लोकांची मत बदलतात, निंदा करणाऱ्याची लोकांची काय बदलतात? मत बदलतात. म्हणून बाबा माय बापो हात जोडून विनंती आहे तुम्हाला, फक्त मेहनत करा, मेहनतीशिवाय पर्याय नाही. अशी सेवा रुजवत चालेल, तुमच्या भविष्यामध्ये तुमचं करिअर मी घडवत चालेल, हीच सेवा मी शेवटपर्यंत देईल. तुम्ही सांगितलं होतं पीडीएफ साठी नेमकी तुम्हाला काय करायचं, तर 8698521472 याच्यावरती मला हाय पाठवा आणि पीडीएफ डेमो टेस्ट घ्या. आणि फुकट, आपण आपला पॅटर्नच फुकट आहे, फक्त फुकट, फक्त हाय पाठव गुरुजी नंबर 1 भाग 1 समाज शिकायची पीडीएफ पाठवून द्या, लगेच घे, फक्त वाच, नेहमी भेटत राहील. दुसरा सुरू आहे, सुरू आहे टाईप करणं, हाय काहीच नाही. आता तुम्हाला फक्त मी करणार. चला मित्रो, असा सहकार्य असू द्या, पाहत राहा, तुमच्या सेवेला पुढच्या व्हिडिओला नक्की भेटेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.